अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 292च्या अन्वये जो प्रस्ताव विरोधी पक्षाने सादर केला आहे त्या सभागृहामध्ये मांडलेल्या या प्रस्तावाला मी विरोध करण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. आणि या महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने सरकार काम करत आहे, सन्माननीय गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये गृह खात्याचा कारभार हा अत्यंत उत्कृष्टपणाने चालू आहे.
मला एक सांगा, मला एक सांगा, पाचवा दिवस आहे रात्री चालते, त्यांना रिपोर्ट चालते, कोण येणार आहे?
अध्यक्ष महोदय, जर आपण या प्रस्तावाकडे लक्ष दिलं तर लक्षात येतं या मुंबईची आणि महाराष्ट्राची प्रतिमा ज्या पोलीस दलाने उंचावली होती त्या पोलिसांवर एकंदरपणाने या प्रस्तावामध्ये अविश्वास दाखवला आहे, अशा पद्धतीचं चित्र या प्रस्तावामध्ये आहे.
ज्यांना
या पोलिसांच्या बाबतीमध्ये या प्रस्तावामध्ये जर तुम्ही बघितलं तर सरकार म्हणून सरकारवर एका बाजूला प्रश्नचिन्ह उभं करणारं या विरोधी पक्षाच्या सदस्यांचं मत जर लक्षात घेतलं तर पोलिसांवर एका बाजूला अविश्वास दाखवायचा, पण या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये पोलिसांनी ज्या पद्धतीने काम केलंय, मग ते गडचिरोली असो, चंद्रपूर असो, अकोला असो, भंडारा असो, वर्धा असो की मुंबई असो, ज्या पद्धतीने आपला पोलीस या मुंबई शहरापासून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या जंगलामध्ये काम करतो अध्यक्ष महोदय, आणि या प्रस्तावाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तर पोलिसांचं मी अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने या प्रस्तावामध्ये जर तुम्ही बघितलं तर ड्रग्ज पासून, खवा मावा मिठाई पासून, ऑनलाईन गेम्स पासून ते प्रदूषणापर्यंत आणि अवैध बांधकामापासून जलयुक्त शिवारपर्यंत सगळ्या गोष्टी नकारात्मक भूमिकेमध्ये बघणारा विरोधी पक्ष अध्यक्ष महोदय. जर आपण बघितलं एखाद्या व्यक्तीचं नाव प्रकाश ठेवलं आणि गावामध्ये जर अंधार पडला आणि त्या प्रकाशला सांगितलं की जा त्या गावामध्ये, तर काही उजेड पडत नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे या विरोधी पक्षाकडे असणाऱ्या सदस्यांचं मत लक्षात घेतलं तर लक्षात येतं की पोलिसांनी केलेली कारवाई अत्यंत चांगली आहे, पण त्यांना ती दिसतच नाही. आणि मग काय दिसत नाही अध्यक्ष महोदय, तर मगाशी एक सन्माननीय सदस्य म्हणाले की या मुंबई शहरामध्ये अनेक वृद्ध नागरिक राहतात. अध्यक्ष महोदय, पोलिसांकडे असलेला डेटा लक्षात घेतला तर साधारणपणाने दररोज या मुंबई शहरामध्ये 4,500 एकटे राहणाऱ्या वृद्ध नागरिकांच्या घरी पोलीस पोहोचतात. आणि अध्यक्ष महोदय, हे पोलीस पोहोचतात त्यांच्याकडे बीट मार्शल असतो, पोलीस ठाण्याचा संपर्क असतो, एका बाजूला म्हटलं जातं की पान टपऱ्यांवर कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या महिन्याभरामध्ये जवळजवळ 2400 पान टपऱ्यांवर कारवाई झाली. ड्रग्सच्या माध्यमातून, गुटखा विक्रीच्या माध्यमातून, हशीशच्या माध्यमातून सगळीकडे पान टपऱ्या जिथे जिथे कंप्लेंट आल्या त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली. अध्यक्ष महोदय, याच प्रस्तावामध्ये असं म्हटलं आहे की महिला विषयक गुन्हे वाढले. मुंबई शहराचा जर विचार केला तर पोलिसांचा रिपोर्ट हे सांगतो की महिला विषयक गुन्हे वाढले होते त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये. गेल्या 1.5 वर्षामध्ये हे गुन्हे कमी झाले आणि 91% मुंबई पोलिसांनी हे गुन्हे उघडकीस आणून त्यांना अटक केली. अल्पवयीन मुलींच्या बाबतीमध्ये गुन्हे कमी झाले, 97% गुन्हे उघडकीस आले आणि अध्यक्ष महोदय त्यांना अटक झाली. तुम्हाला एका पोलीस स्टेशनचा जर अहवाल सांगितला अध्यक्ष महोदय, पोलिसांची कामगिरी किती जबरदस्त आहे, किती जोरामध्ये पोलीस कामगिरी करतायत. एका बोरिवली पोलीस स्टेशनच्या पश्चिमेचं उदाहरण आहे अध्यक्ष महोदय. मर्डर 8 झाले खून, 8च्या 8 आरोपींना पकडले गेले, अटक झाली आणि अध्यक्ष महोदय त्यांना जेलची रवानगी करण्यात आली. अटेम्प्ट टू मर्डर 18 झाले, 17 आरोपींना अटक केली गेली. डकॉयटी 2 झाल्या, दोनापैकी 2 आरोपींना अटक झाली, ती पण 24 तासाच्या आत अध्यक्ष महोदय. रॉबरी झाल्या 52, त्या 52च्या 52 रॉबरीला अटक केली गेली. अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी गुन्हा नोंदवला, तातडीने त्याच्यावर कारवाई केली आणि गुन्हेगाराला अटक केली. असं एक पोलीस स्टेशनचं उदाहरण मी तुम्हाला दिलं. अध्यक्ष महोदय, खोपोली आणि रायगड पोलिसांचं तर आपण अभिनंदन करायला पाहिजे. या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये, किंबहुना या देशामध्ये अनेक वेळेला आपण चित्रपट बघतो आणि चित्रपट बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं अनेक वेळेला की ज्या चित्रपटामधली एखादी कथा असते तशी कथा या खोपोली रायगडमध्ये घडली अध्यक्ष महोदय. आणि पोलिसांनी इतकी धडक कारवाई केली. एका खबऱ्याकडून माहिती मिळाली की खोपोली येथे असलेल्या एका इंडस्ट्रीमध्ये, एका कारखान्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा बोर्ड लावलाय. अध्यक्ष महोदय, रात्री 4 वाजता पोलीस तिथे पोहोचले आणि खात्री केली तर तिथे लक्षात आलं की एक आचल केमिकलचं नाव आहे, पण त्या केमिकल इंडस्ट्रीच्या बोर्डवर बाहेर आचल केमिकलचं नाव होतं अध्यक्ष महोदय. आणि पण तिथे आतमध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की India electrical poles manufacturing company unit number 2 लिहिलाय. अध्यक्ष महोदय, पोलिसांनी रात्री चित्रपटामध्ये शोभेल अशी धाड घातली आणि काय आश्चर्य घडलं अध्यक्ष महोदय, मॅफेड्रोनचं जवळजवळ 350 कोटीचा साठा मिळाला.
आणि त्या गुन्हेगारांना अटक झाली. कमल जयराम जेसवानी, मतीन बाबू शेख, अँटोनी पावलोस या तिघांना अटक करणाऱ्या खोपोली पोलिसांचं आज मी आपल्या माध्यमातून अभिनंदन करतो. त्या खोपोली रायगडच्या पोलिसांना धन्यवाद देतो की इतका मोठा साठा सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पकडला गेला, गुन्हेगारांना अटक झाली. अध्यक्ष महोदय, 100 कोटींचं ड्रग्ज, मगाशी सदस्य म्हणाले की ते ड्रग्ज बाजारात यायच्या आधीच पकडलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माहिती घेतली असता असं लक्षात येतं की बंद पडलेला कारखाना भाडे तत्वावर एकाने घेतला होता आणि बंद पडलेला कारखाना घेऊन मेफेड्रॉन तयार करत होते आणि तयार करण्याची खबर आपल्या पोलिसाला मिळाली. 24 तासामध्ये पोलीस तिकडे पोहोचले आणि गुन्हे शाखेच्या कक्ष 9 चे प्रमुख पोलीस निरीक्षक दया नाईक यांच्या पथकाने ही कामगिरी केली. 100 कोटीचे ड्रग तयार होता होता पकडले, ते उद्ध्वस्त केले आणि आरोपींना अटक केली. अध्यक्ष महोदय, तुम्ही विचार करा, आपण एका बाजूला खोपोलीचा विषय सांगितला, एका बाजूला मुंबईचा सांगितला, एका बाजूला सोलापूर. अध्यक्ष महोदय, अनेक सदस्यांनी प्रश्न केले की आरोपींना पकडलं जातं की नाही, आरोपींना सजा होते की नाही, आरोपीला जेलमध्ये घातलं जातं की नाही. अध्यक्ष महोदय, सोलापूरला MD drugs कारखान्यामधील वॉन्टेड आरोपीला अटक कुठे केली? अध्यक्ष महोदय, मुंबई पोलिसांनी हैदराबादमध्ये गेले आणि हैदराबादमध्ये सोलापूर येथे ड्रग्ज बनवणाऱ्या त्या मोस्ट वॉन्टेड आरोपीला अटक केली. अध्यक्ष महोदय, कैलास सिंह वनमाळी असं त्याचं नाव होतं. सोलापूरमध्ये ड्रग्जचा व्यवसाय करत असे आणि हैदराबादला जाऊन लपत असे. अध्यक्ष महोदय, एका राज्याच्या बाहेर जाऊन सुद्धा आपल्या पोलिसांनी केलेल्या या कामगिरीला आपण खऱ्या अर्थाने धन्यवाद दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ड्रग्जच्या बाबतीतच नव्हे तर मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये असलेल्या बोरिवली पोलीस ठाण्याने बांगलादेशी नागरिक पकडले. आणि अध्यक्ष महोदय, हे बांगलादेशी नागरिक कधी आले होते? तर कोरोनाच्या वेळेला, ज्या वेळेला 2.5 वर्षापूर्वीचं सरकार होतं त्यावेळेला आम्ही सतत सांगत होतो, या मुंबईमध्ये, या मुंबई शहरामध्ये बांगलादेशी नागरिक, अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे या बांगलादेशी नागरिकांवर, इस्मानवर युद्ध करण्यात आलेली कारवाई आहे. एकूण 20 बांगलादेशी नागरिक, यामध्ये एक बांगलादेशी एजंट, 2 भारतीय नागरिक पासपोर्ट बनवून देण्यास सहाय्य करणारे 2 एजंट, असे एकूण 22 आरोपी अटक करण्यात आले. 10 इसम विरार येथून, 3 इसम पुणे येथून आणि 4 इसम नालासोपारा येथून अध्यक्ष महोदय यांना अटक करण्यात आली. याचा अर्थ असा होतो की मुंबई पोलीस ड्रग्सच्या विरोधामध्ये कारवाई करतात, ड्रग्स पेडलरला सुद्धा अटक करतात आणि एका बाजूला या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये बांगलादेशी घुसून विविध कारवाया करणाऱ्या त्या सर्व इसमांना सुद्धा अटक करणारे आपलेच पोलीस मुंबईचे आहेत. अध्यक्ष महोदय, आपण अनेक वेळेला चर्चा करतो की दुधामध्ये भेसळ असते, माव्यामध्ये भेसळ असते, खव्यामध्ये भेसळ असते आणि मग दुधातल्या भेसळीचा चर्चा होते. मावा, खवा आणि मिठाई याच्यावर सुद्धा सतत पोलिसांकडे आलेल्या कंप्लेंटच्या माध्यमातून अन्न व औषध प्रशासन याच्यावर कारवाई करते. अध्यक्ष महोदय, मावा, शीतगृह, मिठाईची दुकानं याच्यावर जवळजवळ 695 दुकानांची पाहणी केली. ज्या पद्धतीने हा प्रस्ताव आणलाय आणि या प्रस्तावामध्ये असं म्हटलं जात आहे की पोलीस काहीच कारवाई करत नाही, अन्न व औषध प्रशासन कारवाई करत नाही. अध्यक्ष महोदय, 724 दुकानांची झाडाझडती घेतली आणि जवळजवळ 276 दुकानांमधून भेसळयुक्त मावा आणि मिठाई आणि खवा जप्त करण्यात आला. अध्यक्ष महोदय, खव्यात भेसळ करणाऱ्या कारखान्यांवर छापे घातले गेले. एका बाजूने ड्रग्सच्या विरोधामध्ये कारवाई केली, एका बाजूला बांगलादेशी नागरिकांना या हिंदुस्थानामध्ये, भारतामध्ये, मुंबईमध्ये घुसल्यानंतर पकडण्याचं काम केलं. राज्यात भेसळयुक्त दूध रोखण्यासाठी उपाय केले. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहराला जवळजवळ 1 कोटी लिटर दूध लागतं. फक्त मुंबई शहराला 50 लाख लिटर दूध आणि 50 लाख लिटर दुधाची भुकटी या मुंबई शहराला लागते. अध्यक्ष महोदय, मंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी याच्यामध्ये कडक कारवाईचे आदेश दिले. जिथे जिथे या दुधाचे डेपो आहेत, आणि अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दूधगंगा, वैनगंगा अशा अनेक दुधाच्या कंपन्या या मुंबई शहरामध्ये दूध घेऊन येतात आणि मग हे दूध जिथून वितरित केलं जातं, जिथे वितरण व्यवस्था असते, त्या वितरण व्यवस्थेवरच कारवाई करण्याचे निर्देश दिले गेले.
एवढे नाही, एवढेच मिस करूयात आता, त्यांचीच यादी तयार करा, कारण जेवून तुम्ही परत जेवायला गेले.
त्याच्यामुळे दुग्धजन्य पदार्थ स्वीकारणाऱ्या ज्या छोट्या छोट्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना सुद्धा या रडारमध्ये आणलं गेलं. अध्यक्ष महोदय, ऑनलाईन गेमिंगच्या बाबतीत चर्चा झाली. अध्यक्ष महोदय, ऑनलाईन गेमिंग कंपन्यांना आतापर्यंत याच आपल्या सरकारच्या माध्यमातून सन्माननीय गृहमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये 1 लाख कोटी रुपयाच्या नोटिसा पाठवल्यात. अध्यक्ष महोदय, याच्यावर महादेव ॲपवर इथे चर्चा झाली आणि आपल्या लक्षात आलं की ऑनलाईन गेमिंग कंपन्यांना इतक्या पद्धतीने नोटिसा पाठवल्या की ड्रीम 11 नावाची कंपनी आहे जिने नोंदणी केली नव्हती, तिला 28,000 कोटी रुपयांची नोटीस गेली. अध्यक्ष महोदय, गेम 24/7 20,000 कोटी रुपयांची नोटीस आहे. नोंदणीकृत कंपनी असलेली डेल्टा कंपनी, डेल्टा कॉर्पोरेशन 16,800 कोटी रुपयांच्या नोटिसा पाठवल्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि या ऑनलाईन गेमिंगवर ज्याला आपण म्हणतो की शिकंजा कसायचं काम गृह खात्याने केलेलं आहे. राज्यामध्ये सायबर क्राईम वाढली अशी चर्चा झाली. सायबर क्राईमच्या बाबतीमध्ये सन्माननीय गृहमंत्र्यांनी अतिशय योग्य असा निर्णय घेतला आणि सायबर गुन्हेगारांच्या विरुद्धामध्ये उपाययोजना करण्यासाठी नवीन योजना 837 कोटी रुपयांची सायबर सुरक्षा कवच याच महाराष्ट्रामध्ये मुंबईसाठी आणलं गेलं. प्रदूषणाच्या विरोधामध्ये चर्चा झाली.
आणि अनेक लोकांनी म्हटलं की मुंबई शहरामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून रस्ते चकाचक होत आहेत, साफसफाई जोरदारपणाने सुरू आहे आणि मुंबई खऱ्या अर्थाने आपलं रूप बदलत आहे. आणि प्रदूषणाच्या विरोधामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावर उतरले अध्यक्ष महोदय, आणि रस्ते चकाचक करण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा वापर न करता ज्याला आपण रिसायकलिंग पाणी म्हणू, सांडपाण्यावर प्रक्रिया केलेलं पाणी मुंबई शहरातील रस्ते धुण्यासाठी वापरले गेले अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी या सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. विरोधी पक्षांनी जो प्रस्ताव आणलाय त्या प्रस्तावाला विरोध करतो आणि निश्चितपणाने हे महाराष्ट्र संपूर्ण भारतामध्ये क्रमांक 1 राज्य बनेल असा विश्वास व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.